श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. सगळं जीवन गेलं उपासनेत पण फळ मिळालंच नाही. आपल्या जीवनात काही असं झालं आहे का? ह्याचं काय कारण आहे आणि स्वामी काय सांगत आहे? आपल्याला असं होतं तर नक्कीच हा व्हिडिओ बिना स्किप करता पूर्ण पहा. स्वामी समर्थांच्या उपासनेत आपलं संपूर्ण जीवन आपण समर्पित केलं तरी आमच्या जीवनामध्ये काही अनुभव आले नाही, काही अपेक्षित फळ मिळाले नाही. तर आता असं काय आहे जे आम्हाला अपेक्षित फळ मिळत नाही आहे, अनुभव येत नाही आहे, असे काय कारण आहे असं तुमच्या मनात असेल तर हा व्हिडिओ बिना स्किप करता पहा की जीवनामध्ये असं काय कारण आहे आणि आता काय करावे, काय कारण आहे आणि काय करावे. तर नक्कीच मनुष्य स्वभाव असतो ना, मनुष्य स्वभाव म्हणजे एक प्रश्नचिन्ह असतो. प्रत्येक याच्यामध्ये एक प्रश्न माणसाच्या जीवनामध्ये येतो काही कार्य करताना, हे होईल की नाही होणार, असे प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतात. उपासना म्हणजे विधी आणि मंत्र नाही, तर एक उपासना आहे. ती जी उपासना आहे ती स्वामी उपासना आहे. सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊ की काय कारण आहे. सगळ्यात पहिलं कारण जे आहे, आपल्याला अपेक्षित फळ कोणते हवे हे आपली निश्चितता नसती. का नसती? कारण की मानलो आपण एक उपासना सुरू केली, 7 दिवसाची, 11 दिवसाची, 21 दिवसाची, जी पण उपासना आपण सुरू केली, मानलो ती उपासना आपण आपल्या मुलाच्या नोकरीकरता केली, पण मध्येच काही असं मोठं संकट दुसरं येऊन गेलंय तर आपण काय करतो, ती उपासना सोडून आपण त्या संकटकरता उपासना करायला लागतो. असं कित्येकांबरोबर होतं आणि त्या कारणाने ती उपासना आपली पूर्ण झाली नाही संकल्प घेतलेली, तर त्याची फलश्रुती आपल्याला मिळाले, पण वेळ आल्यावर मिळाले, पण त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपल्याला त्या गोष्टीचं काहीच फळ मिळालं नाही. दुसरं मोठं कारण म्हणजे उपासना करताना जेव्हा आपण उपासनाला बसतो ना, तेव्हा आपलं मन स्थिर नसतं. शारीरिक रूपने आपण स्वामींसमोर आहे पण मानसिक रूपने नाही. मानसिक रूपने आपल्या घरामध्ये काय चाललंय, कोण कोणाशी काय बोलून राहिलंय, या उद्या माझ्याबरोबर काय होणार आहे, असे कितीक प्रश्न आपल्या मनामध्ये चालत असतात. म्हणून आपण शारीरिक रूपने स्वामींसमोर असतो आणि मानसिक रूपने स्वामींसमोर नसतो. म्हणून जेव्हा शारीरिक आणि मानसिक दोन्ही रूपांनी आपण तिथे उपस्थित असो तेव्हा स्वामींशी एकरूपता होती. म्हणून सगळ्यात मोठी जरुरी आहे एकाग्रता. उपासना करताना एकाग्रता खूप जास्त जरुरी आहे. तिसरं मोठं कारण आहे आज आपली फलश्रुती नाही मिळण्याचं आपले कर्म आणि आपले प्रारब्ध. काही गोष्टी आपल्या नियंत्रणाहून बाहेर असू शकतात. याचा अर्थ असा नाही आहे की आपली उपासना व्यर्थ गेली. नाही, उपासना आपली व्यर्थ जात नाही. फक्त त्यातून मिळणारे जे फळ असतात ना, ते त्यावेळी न मिळून काही दिवसांनी मिळतात किंवा एक वेगळ्या स्वरूपात आपल्याला ते प्राप्त होतात. म्हणून आपल्या कळण्यात येत नाही की स्वामींनी आपण जी उपासना केली आहे त्याचं फळ आपल्याला दिलं आहे, हे कधी आपल्याला कळून येत नाही. चौथं कारण म्हणजे स्वामींच्या शिकवणीचे किती पालन आपण केले आहे. कारण की स्वामींनी आपल्या जीवनामध्ये आपल्याला शिकवलं आहे की जेव्हा तुम्ही कोणतीही उपासना कराल, तुमच्यामध्ये धैर्य, संयम आणि निस्वार्थ भक्ती जरुरी आहे. तीच भक्ती मला आवडते आणि त्याचे तुम्ही किती पालन केले ते किती महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही किती पालन करून माझी उपासना केली आहे हा पण एक सगळ्यात मोठा कारण आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये कधी कधी असं होतं, तर हे चार कारण आपले निश्चित आहे. आता आपण काय करावं, आपल्याला आपले फळ मिळेल, फलश्रुती मिळेल ह्याच्याकरता आपण काय करावं? तर सगळ्यात पहिले आपलं आत्मपरीक्षण करणं जरुरी आहे. आत्मपरीक्षण म्हणजे थोड्या वेळ आपल्याला शांत बसायचं आहे, स्वामी सेवेबद्दल आपल्याला विचार करायचा आहे, आपण जी उपासना केली त्यातून आपल्याला काय मिळालं याचा शोध घ्या. आणि आपण जाणवाले की होऊ शकतं की त्या ज्या उपासना झाली होती ना त्याच्यामध्ये तुमचे काही आंतरिक बदल तुम्हाला दिसून येईल. ते बदल तुम्हाला कळण्यास आलं नाहीये, पण जेव्हा शांत चित्ताने आत्मपरीक्षण कराल ना तेव्हा त्या उपासनेचं फळ आपल्याला केव्हा काय काय मिळालं ते नक्कीच तुमच्या डोळ्यासमोर येईल. आणि किती वेळा जर मन शांत नसेल, हे कळत नसेल, तर जे स्वामी भक्त आहे त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता, आध्यात्मिक गुरुशी बोलू शकता, त्याच्या बाबतीत चर्चा करू शकता की मी उपासना केली होती, ह्याचं काय झालं, मला हे फळ का नाही मिळालं. तुम्हाला नक्कीच एक नवीन दृष्टिकोन मिळेल आणि त्या दृष्टिकोनाने तुम्हाला सगळं काही कळून येईल. जर अजूनही हे नसेल होत तर आपण एक काम करू शकता, आपल्या जे उपासनेचं स्वरूप आहे ना त्याला बदला. आता उपासना कशी आपण करतोय त्याचा फळ आपल्याला नाही मिळते तर त्याची पद्धत बदलून द्या. उपासना करायची पद्धत बदला. आणि पद्धत केव्हा बदलायची? स्वामींच्या शिकवणी अनुसार. असं नाही की मनानुसार पद्धत बदलायची, स्वामींच्या शिकवणी अनुसार. म्हणजे किती वेळ आपण उपासना करतो त्याचं फळ नाही मिळत, पण स्वामींना काय आवडतं? स्वामींना आवडतं इतरांची सेवा करा, प्रामाणिकपणा ठेवा, एकाग्रता ठेवा, श्रद्धा ठेवा, सातत्य ठेवा. आणि हे सगळं काही आपण करून पाहू शकता आपल्या उपासनामध्ये बदल करून. मग तेव्हा तुम्हाला आपलं फलश्रुती दिसायला लागेल. हे पण एक कारण आहे. दुसरं, विश्वास ठेवला तर योग्य वेळी योग्य फळ आपल्याला नक्कीच मिळेल. हा विश्वास ठेवा. स्वामी कधी पण उपासनेचं फळ देत नाही असं होत नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला उपासनेचं फळ नक्की मिळेल. आता या बाबतीत स्वामींनी काय सांगितलं आहे? स्वामींनी एक छोटीशी शिकवण दिली आहे की बाळा, उपासना ही बाजार नाही की लगेच सौदा होईल. ती माझ्याशी तुझ्या नात्याची पूर्ती आहे. तू दिलंस सर्वस्व, पण तू अजूनही स्वतःला संपूर्णपणे माझ्यात विलीन केलंस का? जेव्हा तुझ्या इच्छा माझ्या इच्छामध्ये विलीन होतील तेव्हा फळ नव्हे, फळांचा वर्षाव होईल. हे स्वामींची शिकवण आहे. अतः आपण बिलकुल मनापासून एकाग्र होऊन, मन लावून, स्थिरता ठेवून, सातत्य करून, इच्छापूर्ती करता बिलकुल मनापासून श्री स्वामींच्या चरणी जा. तुम्हाला जे पण मंत्र आवडतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा, जे पण आपल्याला कोणतंही मंत्र आपल्या मनापासून एकाग्रताने होत असेल ते मंत्र जाप आपल्याला करायचे आहे. जर तुम्ही मंत्रजाप केली आणि स्वामींशी आपल्या मनाचे जे पण आहे ते बोलला ना, तर 3 दिवसातच तुम्हाला फरक दिसून येईल. आणखीन जास्त दिवसाची आवश्यकताच नाही राहणार आहे. फक्त जे पण करा संकल्प घेऊन करा, एकाग्र होऊन करा, मनाशी स्वामींना जोडा आणि तुम्ही स्वामींशी जोडा, हे सगळ्यात जास्त महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा दोघांचा जुडाव होईल तर नक्कीच त्याची फलश्रुती आपल्याला मिळेल. जे पण आपल्याला आवडेल, जो पण मंत्र जाप आवडतो मनापासून करा, सातत्याने करा, एकाग्रताने करा, स्थिरताने करा, मन लावून करा, विश्वास ठेवून करा. हे सगळं काही एक ठिकाणी आणून करा तर 1 तासात पण फलश्रुती मिळू शकते, 3 दिवसातही मिळू शकते आणि हे सगळं नसेल तर जन्मसुद्धा निघू शकतो. फक्त स्वामींजवळ जायचं असेल तर या सगळ्या वस्तू स्वामींची शिकवणी लक्षात ठेवा, धैर्य, संयम, विश्वास सगळं काही ठेवा, आपल्याला नक्कीच फलश्रुती मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.